हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर अभिनेते राहुल सोलापूरकर चर्चेत आले. या प्रकरणात राहुल सोलापूरकर यांनी माफीही मागितली. मात्र आता या वक्तव्यावरील कवित्व थांबता थांबत नाही. याच विषयावर आता कालीचरण महाराजांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केले. जे लोक अपमान करतील त्यांची मुंडके छाटून काली मातेला त्यांच्या मुंडक्यांची माळ घातली पाहिजे, असे वक्तव्य कालीचरण महाराजांनी केले. चार दिवसापूर्वी ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी एका कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले होते. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून लाच देऊन सुटले होते असे त्यांनी म्हटले होते. इतकेच नाही तर पेटारे बिटारे असे काहीच नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज चक्क लाच देऊन आग्र्याहून सुटून आले होते. त्यासाठी त्यांनी किती हुंडी वटवल्या याचे पुरावे देखील आपल्याकडे आहेत, असेही सोलापूरकर एका मुलाखतीत म्हटले होते. शिवाजी महाराजांनी अगदी औरंगजेबाचा वजीर आणि त्याच्या बायकोला देखील लाच दिल्याचे पुरावे इतिहासात आहे, असे वक्तव्य केल्यावर त्यांच्यावर टीका झाली होती. राहुल सोलापूरकर वादावर आज कालीचरण महाराजांनी मत व्यक्त केले. ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि ज्या ज्या महान पुरुषांनी हिंदुत्वाचे रक्षण केले त्यांचा जे लोक अपमान करतील त्यांची मुंडके सर्व हिंदूंनी छाटली पाहिजे. काली मातेला त्यांच्या मुंडक्यांची माळ घातली पाहिजे. हिंदूंच्या महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांचा हा दंड असतो. खास करून ज्या लोकांना आत्महत्या करायची हौस आलेली आहे त्यांनी स्वतःच्या जीवनाचे सार्थक करून स्वतःच्या मुंडक्या उतराव्या आणि स्वतःचा जीव द्यावा, त्यातच हिंदूचे कल्याण आहे, असे वादग्रस्त वक्तव्य कालीचरण महाराज यांनी केले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.